अनेक दिंड्या ह्या माऊलीच्या संजीवन सम- अजूनही एक कुठून आला तुम्ही? किती लोक आहेत?
वारी
या ठिकाणी काही महिला वारकरी देखील आहेत. आपण ताई काय सांगाल, का अनुभव?
माझा जन्म झालेला आहे, त्याच्यामुळेच मला त्यांचा आशीर्वाद आहे, त्याच्यामुळेच आम्ही पुढे गेलेलो आहे. वारकरी संप्रदाय आहे म्हणूनच आपला महाराष्ट्र हा टिकलेला आहे.
नक्कीच या ठिकाणी. नमस्कार, मी उमेश जाधव, बाळकडू टीव्ही मराठीमध्ये आपले स्वागत. आपण सध्या पुणे जिल्ह्यातील राजगुरुनगर आपण या ठिकाणी आलो आहोत. या ठिकाणी अनेक दिंड्या आळंदीकडे जात असताना आपण पाहत आहोत. आपल्यासोबत या ठिकाणी वारकरी झाले, त्यांचा प्रवास कशा प्रकारचा या
मध्ये राहते, सरकार मिसळ आहे. याची व्यवस्था आता इथेच दिली आहे. हो, आणि आता हे कोपरगाववरनं दिंडी पायी निघालेली आहे. आपल्या माऊली ज्ञानेश्वर महाराजांची माऊली आहे.
अच्छा, नक्कीच या ठिकाणी तुळस घेतलेली डोक्यावर ह्या स्थानिक रहिवासी आहेत, परंतु या दिंडीला त्यांनी काहीतरी नाश्ता पाण्याची व्यवस्था केली होती आणि त्या दिंडीला सोडण्यासाठी या ठिकाणी आले.
हो.
त्यांनी नक्कीच हे रवंदा तालुक्यात वारी अंडी आले. आपल्यासोबत काय वाटतं बाबा, काय सांगा तुमचा अनुभव?
आमचा अनुभव काय नाही, माऊलीचं माऊलीची वारी म्हटल्यानंतर स- सर्व वारकऱ्यांना उत्स्फूर्तपणे आळस येत नाही, काहीच नाही. किती थकले तरी आळस येत नाही आणि उत्स्फूर्त स्वागत प्रत्येक ठिकाणी आमच्या वारीचं स्वागत होते. आमच्या त्रिवेणी संगम असा तिन्ही त्या गावांचा रवंदा, मळेगाव आणि सोनारी तिन्ही तिन्ही माऊलीच्या पायवारी सोहळ्यात सर्व वारकरी कमीत कमी पन्नास वारकरीच्या पुढे प्रत्येक ठिकाणी आमचं चांगलं जंगी स्वागत होतं.
ठिकाणी या ठिकाणी आपल्यासोबत अ, विनेकरी बाबा आहेत. बाबा, काय सांगा तुमचा अनुभव आणि किती वारकरी तुमच्यासोबत आहेत?
आम्ही कोपरगाव तालुका कोपरगाव तालुक्यात रवंदा, मळेगाव, सोनारी या गावातून सगळे भाविक या दिंडीकरता माऊलीच्या भेटीकरता अतिशय त्रास सहन करून ऊन तहान न पाहता माऊलीच्या दर्शनाकरता माशावानी तळमळ करतात. आणि आज ह्या ताईनं आपल्याला अचानक लाभ मिळतो. तुका म्हणे जो लाभ चुकाला तो तुका म्हणे वाया गेला. यांनी तो जो लाभ आहे तो त्यांनी अगदी अगदी संकोचपणाने त्यांना काय माऊलीनं बुद्धी दिली म्हणून त्यांनी तो आज आमचं इथं सत्कार.
नक्की माऊलीने या ठिकाणी अचानक आम्हाला या ठिकाणी सेवा दिलेली आहे आणि अशा प्रकारचं आम्हाला अनेक ठिकाणी आमचं स्वागत केलं जातं. या ठिकाणी काय आमच्या पत्रकार क्षेत्रामधील आमचेच एक बंधू आहेत पत्रकार म्हणून, वरिष्ठ ज्येष्ठ पत्रकार. बाबा, काय सांगाल, तुम्ही वारी करता, कसा वाटतं?
अतिशय उत्कृष्ट माऊलीची ओढ आणि माऊलीच्या ओढीने निघाला हा दिंडी सोहळा. सर्व वारकरी हे माऊलीच्या ओढीने ऊन ताण कशाची तमा न बघता, थंडी थंडी आहे, पाऊस आहे, या सर्व गोष्टीवर मात करत सर्व वारकरी हे माऊलीच्या ओढीने पायी चालत, आनंदात नाचत बागडत हे आपला आपला आनंद घेत आळंदीकडे प्रयाण करतायत.
नक्कीच या ठिकाणी माऊलीने सांगितले की अनेक वारकरी आळंदीकडे माऊलीच्या पंचवन वारकऱ्यांना आपल्या आपल्या वतीने शुभेच्छा देऊया, त्यांचा प्रवास सुखरूप व्हावा. या व्यक्त केले, त्यांना चांगलं किंवा
धन्याजी दीन धन्याजी दीन धन्याजी दीन धन्याजी झाले संत दर्शन झाले पापा तुटी झाले पापा तापा दैन्य उठा दैन्य गेले उठा झाले समाधान झाले पायी स्थिरा वले मन पायी स्थिरा वले मन मने आले ग तुका मने आले घरा तोची दिवाळी दसरा तोची दिवाळी दसरा झाली पापा तापा तुटी दैन्य गेले उठा उठी दैन्य गेले उठा उठी. रामकृष्ण हरी.
पुंडलिक वरद हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की माऊली ज्ञानेश्वर महाराज, संत श्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज, रामकृष्ण. नक्कीच या ठिकाणी हा आळंदीचा हा जो सोहळा आहे, या सोहळ्यात आपण अनेक वारकऱ्यांच्या भेटी घेणार आहोत आणि अशाच प्रकारे आपण वृत्तसंकलन आहोत. कॅमेरामॅन वासुदेव शिंदेचा उमेद जातो बाल मराठी गुरु.